Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. साप्ताहिक राशी भविष्याला आपण सुरुवात करणार आहोत, जे आहे 16 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर 2024. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम देत आहात, प्रेम करत आहात, चॅनल सबस्क्राईब करत आहात. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जर ह्याच्यात वाढ झाली तरच मला प्रोत्साहन येईल की आपण करावं, जास्तीत जास्त लोक बघतायत. कारण आपल्याला हवं तसं अजूनपर्यंत सबस्क्रायबर वाढलेले नाही आहेत आणि त्यामुळे लाईकही किंवा शेअरसुद्धा वाढलेले नाही आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आपण एक व्हिडिओ बघून झाल्यानंतर चांगल्या लोकांपर्यंत, ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, मला सुद्धा आनंद होईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. 16 ते 22 सप्टेंबर 2024 साप्ताहिक राशी भविष्य वृश्चिक राशी. या सप्ताहात आपली अडलेली कामे सर्व मार्गी लागतील. सरकारी कामामध्ये ज्या काही अडचणी येत होत्या त्या अडचणी दूर होतील आणि त्यामुळे जे आपले एखादे मोठे प्रोजेक्ट किंवा एखादे काम थांबले होते किंवा आपल्याला करायची इच्छा होती, मग ते कुठलेही असून दे, बँकाचे कर्ज असून दे किंवा इतर काही कर्ज असून दे किंवा सरकारी म्हणजे एखादा सही म्हणजे गव्हर्नमेंटचा एखादा स्टॅम्प मिळावा किंवा गव्हर्नमेंटची मान्यता मिळावी यासाठी जे अडून कामं होते की नाही, ती कामे मात्र या सप्ताहात पूर्ण होण्याचे चान्सेस जास्त आहेत. परंतु आपल्याला ते त्याप्रमाणे मोठा प्रयत्नही करावा लागेल, पुशअप करावा लागेल, थोडंसं त्याच्या मागे लागावं लागेल, सतत त्याचा ध्यास घेऊन ते कामे करावे लागतील. सोडून देऊन होईल तेव्हा होईल किंवा कोणाला तरी सांगितलंय तो करेल अशावर अवलंबून राहू नका. तर स्वतः पण त्याचा पाठपुरावा करून त्याच्या मागे लागूनच ती कामे करण्याचा प्रयत्न करा. नक्की आपली सरकार दरबारी असलेली कामे पूर्ण होतील. व्यवसाय धंदा वाढवण्याची आपल्याला संधी मिळेल. व्यवसाय धंद्यात आपण प्रगती साधता येईल, वृद्धी करता येईल. एखादं नवीन शाखा किंवा नवीन ऑफिस किंवा नवीन जे काही करायची इच्छा होती ते सुद्धा करण्यासाठी आपल्याला चांगलं एखाद्या मित्राचं किंवा कुटुंबातील व्यक्तींची साथ लाभेल, आर्थिक साथ लाभेल, मानसिकही मिळेल आणि मनुष्यबळही त्यांचा आपल्याला लाभेल. त्यामुळे त्या गोष्टींमध्ये येणाऱ्या सुद्धा अडचणी आपल्या कमी होतील आणि ते सुद्धा गोष्टी आपण आपल्या मनाप्रमाणे करू शकतात. आता भागीदारांचे योग जास्त आहेत, म्हणजे आपण एखादा व्यवसाय करत आहात तर त्याच्यात भागीदार आपल्याला हवा होता आहे. एरवी तुमचं भागीदाराशी कधी पटत नाही, उन्नीस बीस होत राहतं, आधीच्या व्यवसायात किंवा व्यवहारात सुद्धा तसं झालं याचा आपल्याला जाणीव आहे. परंतु तरी सुद्धा जर चांगला एखादा भागीदार मिळत असेल तर त्याच्या भागीदाराच्या मदतीमुळे आपण आपल्या व्यवसाय वृद्धीसाठी कामामध्ये व्यवसायात वृद्धार करू शकता. म्हणजे एकंदरीत भागीदाराचे योग आहेत, तसा जर तुम्हाला हवाच असेल तर तुम्ही त्याची साथ किंवा लाभ घेऊ शकता.
आरोग्यामध्ये ज्या काही अडचणी निर्माण झाल्या होत्या किंवा मागच्या दिवसांमध्ये आपल्याला थोडासा आरोग्याबद्दल त्रास होता, पित्त जास्त होत होतं किंवा डोकंच दुखत होतं, अनिद्रेचा त्रास होता, तर तो त्रास या सप्ताहामध्ये कमी होण्याची शक्यता आहे. परंतु आपल्याला पथ्य पाणी व्यवस्थित पाळावेच लागेल, खाण्यावरती ताबा ठेवावा लागेल. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत 18 आणि 20, शुभ अंक आहे 2 आणि रंग आहे पांढरा, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात आपल्याला उपाययोजना करायची ती अशी, तर 17 तारखेला मंगळवारी जी अनंत चतुर्दशी आलेली आहे त्या अनंत चतुर्थीच्या दिवशी आपण शेषशाही विष्णू म्हणजे ज्या ठिकाणी विष्णूही आहे आणि सर्पही आहे अशा ठिकाणी जाऊन घेऊन आपण त्यांची पूजा करण्याचा प्रयत्न करा किंवा अभिषेक करण्याचा प्रयत्न करा किंवा विष्णू संबंधित शेषशाही विष्णू संबंधित ज्या काही उपचार आहेत, जे काही पूजा अर्चा आहेत त्या करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जर जमत असेल तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करण्याचा मुद्दाम प्रयत्न करा, कारण ह्या अनंत व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याची कथा वेगळी आहे, ती कधीतरी पुन्हा मी एकदा सांगेनच, परंतु आज उपाययोजना करताना आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं आणि शेषशाही विष्णूची म्हणजे ज्या ठिकाणी सर्प आहे म्हणजे अनंत अनंत नाग आहे त्या अनंताचं पूजा करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठे जर अनंत चतुर्दशीची पूजा असेल किंवा सत्यनारायणची पूजा असेल त्या दिवशी तर मुद्दाम जा आणि विष्णूंचं दर्शन घ्या, तीर्थप्रसाद घ्या. त्याचबरोबर जर जमत असेल आपल्या कुळाचाराप्रमाणे करणं तर दर्भाचा शेषनाग करून घेऊन त्याची सुद्धा पूजा करण्याची प्रथा आहे, जर आपल्याला जमत असेल तर, नाही तर तो विषय लांब ठेवा, परंतु शेषशाही विष्णूची आपण पूजा नक्की करा. एखाद्या सत्यनारायणच्या पूजेला विष्णूची आराधना जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर दुसरी उपाययोजना आहे मित्रांनो की 18 तारखेनंतर महालय सुरू होणार आहे, पितृपक्ष सुरू होणार आहे, तर पितृपक्षाच्या प्रतिपदेपासून अमावास्यापर्यंत रोज गोग्रास म्हणजे गाईला एक अन्न पान आणि वर कावळ्यासाठी काहीतरी अन्नाचा भाग थोडासा ठेवा, यामुळे पितृदोषातून आपली मुक्ती होऊ शकते. जर जमत असेल तर तर्पण नक्की करा, पितरांच्या नावाने तिलोदक अर्पण करा. जर आपल्या कुलाचाराप्रमाणे जर महालय असेल तर त्या महालयाच्या वेळी जे गुरुजी येत असतील किंवा आपल्याकडे जे दाम्पत्य जेवणाला येणार असेल त्यांना एक वस्त्र, दोघांना, यांना एखादं वस्त्र, स्त्री असेल तर त्यांना साडी आणि पुरुष असेल तर त्यांना 2 वस्त्र, शर्ट पीस म्हणा, पॅन्ट पीस म्हणा, एक त्याच्याबरोबर उपवस्त्र म्हणा, धोतर म्हणा, असं काहीतरी देण्याचा प्रयत्न. वस्त्रदान नक्की तुम्ही आपल्या राशीप्रमाणे या सप्ताहात नक्की करा, याचा लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून मला त्याचा आनंद होईल. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.